आणि त्यांचं काम देखील होत आहे. तसंच युवा सेना देखील एक छोटा खारीचा वाटा घेऊन आले, जसं अनिकेत म्हात्रेंचा हा उपक्रम आहे. आमच्या सर्वांना त्यांनी एक जागृती आणलेली आहे की नवी मुंबईच्या वासियांना हे कळलं पाहिजे की त्यांच्या समस्या का नाही सुटत आहेत. जोपर्यंत आपण त्यांच्या दारी जात नाही तोपर्यंत आपल्याला त्यांचे प्रश्न कळणार नाही. ज्यावेळी आम्ही प्रत्येक विभागात, प्रत्येक वॉर्डमध्ये युवासेना आपल्या दारी हा उपक्रम सुरू केला, आज ही दहावी सभा आहे, तर प्रत्येक वॉर्डमधून आम्हाला काही ना काही प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांचा तोडगा देखील काढलेला आहे. तर यापुढे देखील जुईनगरमध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल, आणि तुम्हाला देखील माहिती आहे या चोवीस तासात जे काम केलेलं आहे त्याच्या श्रेय घेण्यासाठी इतर लोक खूप तडफडलेले आहेत. झाड छाटणीसाठी मला वाटतं नगरसेवकाला दोन महिन्याची मुदत लागते, तेच युवा सैनिकांनी आणि आमचे शिवसेनेचे आमचे कार्यसम्राट नगरसेवक रंगनाथजी आवटी आमच्या नेतृत्वाखाली चोवीस तासात ते काम होत आहे, याचा मला खरंच अभिमान आहे. जर नगरसेवकाला झाड छाटणीसाठी दोन महिने लागत असतील तर मला वाटतं इतर कुठली समस्या आली, आरोग्याची असेल, ऍडमिशनची असेल, तर मला वाटतं पुढच्या नगरसेवकच्या इलेक्शनच्या टायमिंगला ते तुम्हाला प्रश्न करतील की हे काम आम्ही या वर्षी करू तुमचं करून. काल जे काम झालेलं आहे त्याच्यात मी प्रत्येक ही वेळ आलेली आहे की शेवटी मला तिथे बॅनर लावावा लागला की पत्र देखील लावलेलं आहे, तिथे पाठपुरावा पाठपुरावा घेताना देखील फोटो लावलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी ते लावलेले आहेत की काम कोणी केलंय आणि श्रेय कोण घेते. यामुळे मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, या यापुढे कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही तुम्हाला समस्या असतील किंवा कुठल्याही आरोग्याच्या असतील, ऍडमिशनच्या असतील, कुठल्याही प्रकारच्या असतील, तर मला वाटत नाही तुम्ही यापुढे जर युवा सेनेकडे आलात किंवा शिवसेनेकडे आलात तर ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे दुसरा प्रॉब्लेम सॉल्व्हर कोण नसणार. आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की यापुढे कुठलंही काम जुईनगर मधलं राहणार नाही, कारण की जुईनगरला आता एकदम पूर्णपणे रोजच्या रोज सर्वे चालू आहे, कुठला काम राहणार नाही याची मी तुम्हाला आश्वासन देतो.